मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर आता महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत आता काही दिवसांवरती येऊन ठेपलेल्या आहेत. त्याआधीच महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये सत्ता स्थापनेसाठी जोरदार हालचाली सुरुवात झालेली आहे. सत्तेमध्ये येण्यासाठी महाविकास आघाडी आणि महायुती दोन्हीही उत्सुक आहेत. मात्र जनता कोणाला निवडेल हेच आता निवडणुकीनंतर बघायला मिळेल. मात्र वेगवेगळ्या सर्वेनुसार महाविकास आघाडी पुढे जाताना दिसत आहेत, तर सर्वाधिक ठाकरेंना या ठिकाणी फायदा होताना दिसत आहे. भारतीय जनता पक्षाला धक्क्यावर धक्के बसायला सुरुवात होत आहे. भारतीय जनता पक्षाचे एकशे सहा आमदार असताना सुद्धा मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे यांना बसवावं लागलं. राज्यामध्ये दोन पक्ष जी फोडाफोडी केली त्याचे परिणाम त्यांना लोकसभेला भोगावे लागलेले आहेत आणि याचाच फटका आता विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. भारतीय जनता पक्ष, शिंदेगट आणि अजित पवार गट सत्तेमध्ये एकत्रित असतानाच आता त्यांच्याच नेत्यामध्ये चलबिचल सुरुवात झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोबत आल्यामुळे भारतीय जनता पक्षाची नेत्यांची कोंडी सुरू झालेली आहे. तर शिंदेगट सर्वात जास्त जागा मागतोय, तोही अजित पवारांपेक्षा जास्त. सध्या शिंदे गटाची आणि भाजपची युती असताना, सरकार स्थिर असताना अजित पवारांना सोबत घेणे हे अतिशय महागात पडू लागलेलं आहे आणि याचाच फटका आता विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती आपल्याला बघायला मिळत आहे. इंदापूरमधील हर्षवर्धन पाटील यांनी नवरात्रामध्ये मोठा निर्णय घेण्याचे सुतोवाच केलेले आहेत. तर राज्यामध्ये आता सत्तांतर होऊ शकतं अशा सध्या हालचालीसुद्धा सुरू आहेत. भारतीय जनता पक्षाला बीड जिल्ह्यामध्ये मोठा फटका बसलेला आहे. लोकसभेची निवडणूक बीड जिल्ह्याने देश पातळीवर गाजली. या ठिकाणी मराठा मोर्चाचा मोठा फायदा हा झाला बजरंगअप्पा सोनवणे यांना आणि पंकजा मुंडे यांचा दारुण पराभव झाला होता. यातच बीड जिल्ह्याचे भाजपचे नेते मोहन जगताप भाजपला धक्का देण्याच्या तयारीत आहेत. त्यांनी झालेल्या सभेमध्ये आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. मोहन जगताप यांचा भाजपवर मोठा गंभीर आरोप केलेला आहे. राजकारणात थापा मारणे आणि लबाड बोलणं सुरू आहे. गेल्या वेळेस माझा राजकीय गेम केला, ब्लॅकमेलिंग केलं आणि माझं तिकीट कापलं. मात्र आता मी ठरवलंय जनतेच्या दारात उभा राहायचं. मोहन जगताप हे पंकजा मुंडे यांच्या अतिशय जवळचे आहेत. भाजपचे माजलगाव विधानसभा मतदारसंघ प्रमुख म्हणून ते काम पाहत आहेत. मात्र त्यांनी आता भारतीय जनता पक्ष सोडण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. माजलगाव या ठिकाणी ते निवडणुकीला उभं राहणार असल्याचं आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे. मातोश्री आणि Sharad Pawar या दोघांशी त्यांची चर्चा सुरू आहे. ठाकरेंच्या सेनेत जाण्याची त्यांची दाट शक्यता सध्या दिसते.